हे बघा गाईज, आता हे बगड आहे म्हणजे डोकं, तर या डोक्याचं मी कालवण करणार आहे. हे बघा, आणि या तुकड्या ज्या पाडते ना त्याची फ्राय बनवणार आहे. तर आज ही रेसिपी खूप छान होणार आहे गाईज, तर तुम्ही ही रेसिपी बघत राहा. खूप मस्त रेसिपी आहे ही. मी कधीही आणली नव्हती हे कालवणाला ना, हा मासा कधी मी आणला नव्हता. तर तुम्ही ओळखला असेल कोणता मासा आहे, बघू सांगा बघू हा कोणता मासा आहे. बघा अशा मस्त मोठ्या मोठ्या तुकड्या पडतात आणि हा फ्रेश मासा आहे, हा खूप छान आहे, फ्रेश आहे. आणि याचा काटा ना गाईज कवळा असतो, आपल्या चिकनचा काटा कसा असतो तसा याचा काटा कवळा. आणि हे खायला म्हणजे खूप खूप टेस्टी असते ही मच्छी ना, खूप टेस्टी. तर ह्याचा आज मी कालवण बनवणार आहे, तर तुम्ही रेसिपी बघत राहा. आणि गाईज माझ्या रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब करा.
तर नमस्कार मंडळी, आज मी
फॉलो करा आणि लाईक सुद्धा करा, शेअर सुद्धा करा.
रेसिपी दाखवत आहे. तर हे बघा, त्यासाठी मी हे हिरवं वाटण घेतले, खोबरं, आलं, लसूण, चिंच, कोथिंबीर आणि मिरची. तर मी ही मच्छी खाली नव्हती, तर त्या मच्छीचं आज तुम्हाला मी कालवण दाखवते. बघा आता हे हिरवं वाटण वाटून घेते. हे बघा, आल्याचं साल असं काढून घेते. आणि खोबरं घेतलं एवढं मी. जास्त झालं वाटण तर मी हे वाटण जास्त नाही त्याला मच्छीला घेणार, अर्धच घेईन. तर वाटून बघू किती होते ते.
आणि गाईज, ही चिंच ना मी थोडी धुवून घेते, कारण ह्याला मीठ लावलेलं आहे आणि मी धुवून घेते चिंच ही. तर हे बघा गाईज, मी मातीची तई घेतली, म्हणजे मातीचं भांडं घेतलंय ते आंबट बनवायसाठी. आज मी मातीच्या भांड्यात बनवणार आहे आंबट कालवण. आंबटसुद्धा बोलतात, कालवणसुद्धा बोलतात. आमच्या इथे ना खाली गाईज आवाज खूप येणार. भंगारवाला फिरतो, इटलीवाला फिरतो, मग तो ओरडत असतो, मग त्यामुळे आवाज जास्त येतो. हे बघा, आता ह्याच्यात मी तेल टाकते. तेल तापलं ना, तेल तापून द्यायचं मस्त. हे बघा, तेल तापले, त्याच्यात मी हा कढीपत्ता टाकते. आणि हा कांदा टाकते. आज मी कालवण कांदा टाकून बनवणार आहे.
तर गाईज, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात? जर आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा की अहो ताई छान आहे रेसिपी. आणि गाईज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा. हे बघा, तर कांदा ना छान असा परतून घ्यायचा. शिजायला टाईम लागेल कारण मातीचं भांडं आहे ना. आणि मी काय याच्यात आलं लसूण नाही टाकणार, कारण आलं लसूण वाटणामध्ये मी घेतलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये टाकणार नाही. बघा, असं कांदा मस्त शिजून द्यायचा. माझी रेसिपी गाईज कोण बॅचलर बघत असतील किंवा याच्यामध्ये काय बोलतात ते असे बाहेर राहतात ना पोरं पोरं, ते लोक बघत असतील तर मी जशी रेसिपी बनवते ना तशी तुम्ही बनवू शकता. तुम्हाला तिखट किती पाहिजे, कमी जास्त ते तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आम्हाला तिखट जास्त लागते कारण आम्ही गाववाली लोक, आगरी लोक, त्यामुळे आम्हाला तिखट जास्त लागते. हे बघा, असं कांदा छान शिजवून द्यायचा. मी खरं म्हणजे कांदा मच्छीला वापरत नाही, पण आज ही वेगळी मच्छी आहे, मी कधीच आणली नव्हती ही मच्छी, म्हणून म्हटलं आज या मच्छीला आपण कांदा वापरूया. तर बघा, या मच्छीला मी कांदा वापरलाय. कांदा असं चांगला ना शिजून द्यायचा. आणि हे एवढं वाटण आहे, एवढं वाटण मी घेणार नाही, यातलं अर्धच वाटण घेणार आहे. आणि त्या मच्छीचा हा डोक्याचा भाग आहे बघा, हा डोक्याचा भाग आहे. तर हे डोक्याचं मी आंबट बनवणार आहे. आणि त्याच्यात हे 2-3 तुकडे, हे 2-3 तुकडे त्याच्यात हे टाकणार आहे. बघा, आता कांदा मस्त शिजायला आलाय.
तर हे बघा गाईज, कांदा शिजलेला आहे. आता ह्याच्यात मी आपले आगरी मसाले टाकते. ही गेली हळद आणि हा आगरी मसाला आपला. आम्हाला तिखट लागते जास्त म्हणून मी थोडा जास्त टाकते मसाला. हे बघा, मसाले टाकले ना तर ह्याच्यात मी हे वाटण टाकते. जास्त नाही वाटण टाकणार, बस. हे बघा, अर्ध ठेवून दिलं आणि अर्धच टाकलं मी. टोमॅटो टाकते. वाटण हे चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, याला तेल सुटलं पाहिजे. तर गाईज, तुम्ही ओळखलीच असेल मच्छी कोणती आहे ती. हे बघा, हे त्या मच्छीचं बगड आहे. हे बघा, बगड म्हणजे तोंड. तर तोंडाची आपण मच्छी केली तर ते खूप छान लागते, टेस्टी लागते. हे बघा, आता हे मी टाकलं त्याच्यात. पण नुसतं बगडच नाही, थोडे तुकडे सुद्धा ठेवलेत. त्यातले अर्धे मी फ्रायला ठेवलेत आणि तुकडे सुद्धा टाकलेत. ही ना मच्छी खायला खूप टेस्टी असते. मी कधी नव्हती बनवली, पहिलं टाइम आणली ही मच्छी.
हे बघा, हे बघा, हे फ्रायसाठी घेतलेत मी. हे बघा गाईज, त्याच्यात मीठ टाकलं. त्याला काही शिजायला टाइम नाही लागत. हा कवळा काटा असतो याचा, पण खायला खूप टेस्टी. तुम्ही ओळखलं असेल कोणती मच्छी आहे ही. मच्छी आता शिजलेली आहे. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया वरती, मग झाली रेडी. हे बघा, ही अशी खूप सारी मी कोथिंबीर टाकली आहे की नाही रेसिपी छान. हे बघा, रेडी झाली आली आहे आपली रेसिपी. हे बघा, रेसिपी आपली रेडी झालेली आहे. चला या तुम्ही पण खायला.